तेरा वर्षांपूर्वी आंतरजातीय प्रेमविवाह केलेल्या नवऱ्याला घटस्फोट देऊन त्याला दुसरं लग्न करण्याचा मार्ग मोकळा करून देण्यासाठी बाहेरच्या लोकांकडून होणारी मारहाण आणि मानसिक छळाला कंटाळून आपल्याला शांततेनं जगू द्यात अशी आर्त विनवणी संगीता शिरोडकर खामकर या विवाहितेनं पत्रकारांशी संवाद साधताना केली आहे. सागर खामकर आणि संगीता शिरोडकर यांचा तेरा वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. परंतु लग्नानंतर काही दिवसानंतरच सासरकडच्या लोकांनी नवऱ्याला घटस्फोट द्यावा म्हणून तू खालच्या समाजातील आहे असं बोलत संगीताकडे तगादा लावला. मुलीच्या जन्मानंतर सर्व सुरळीत होईल अशी तिची अपेक्षा होती, परंतु तिची निराशाच झाली. गेल्या काही वर्षांमध्ये हा त्रास वाढतच गेल्यानं तिनं महिलांचं कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम दोन हजार पाचच्या अन्वये न्यायालयात धाव घेतली. त्यावर न्यायालया न्यायालयानं तिला दिलासा देताना तिला निवास लाभ आणि संरक्षण देण्याचे आदेश दिले. असं असताना मागील दोन मार्च रोजीपासून सासू सासरच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सोबत घेऊन ती राहत असलेल्या घराचा दरवाजा तोडला. यावेळी त्यांनी घरातील मौल्यवान वस्तू आणि तीन हजार रुपयांची रोख रक्कम चोरत तिथं उपस्थित नसलेल्या तिच्या आईवडिलांनाही शिवीगाळ केली. त्यानंतर सासू सासऱ्यासोबत आलेल्या गुंडांमधील काही महिला बळजबरीनं आत येत घराचा अवैध कब्जा घेतला. त्यातील चार महिला आळीपाळीनं सकाळ संध्याकाळ घरात बसून असतात. या महिला काही वेळेला मारहाण करत असल्यामुळे तिनं पोलिसांकडे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अन्वये फिर्याद दाखल केली आहे. परंतु पोलीस तक्रार नोंदवून घेत नसल्यामुळे ठाण्यातील विशेष सत्र न्यायालयात सासरच्या लोकांविरोधात तिने तक्रार दाखल केली. त्यावर न्यायालयानं तिच्या तक्रारीची पडताळणी करत फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे छप्पन्न तीन प्रमाणे गुन्हा दाखल करून घेण्याचे आदेश दिले. त्यावर पोलिसांनी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अधिनियमानुसार सासरकडच्या लोकांविरोधात गुन्हा दाखल केलाय. परंतु न्या त्यानंतरही तिची होणारी छळवणूक आणि मानसिक मानहानी थांबली नाही. संगीताने या संदर्भात राज्य महिला आयोग आणि अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार नोंदवली आहे. यावर या दोन्ही आयोगाकडून येणाऱ्या निर्देशांकडे पोलीस कानाडोळा करत असल्याचा आरोपही संगीतानं केला आहे. त्यामुळे या सगळ्याला कंटाळून आपला नवरा मुलीसह आपल्याला शांततेत जगू द्यात अशी याचना पत्रकारांशी संवाद साधताना तिने केली आहे.